सोलापूरमध्ये मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या टीकेनंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर त्यांनी दुर्दैवी खासदार, बुद्धिमत्तेची कीव अशा शब्दात हल्लाबोल करत त्यांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. खासदार झाल्यानंतर वर्षभरात त्यांनी किती निधी आणला याची विचारणा करत नेहमी मीडियासमोर येऊन पोपटपंची करते अशी टीकाही कोठे यांनी केली होती. या टीकेला सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी थेट आणि रोखठोक प्रत्युत्तर दिले. कोठे यांनी बोलताना आपल्या वयाचे आणि भाषेचे भान ठेवावे असा सल्ला देत त्यांनी कोठे यांच्यावर पलटवार केला. तसेच 3 वेळा आमदार आणि एकदा खासदार राहिलेल्या प्रणिती शिंदेंची तुलना एकदाच आमदार झालेल्या व्यक्तीशी करता येत नाही असे म्हणत शिंदेंचे नेतृत्व त्यांनी भक्कम असल्याचे सांगितले. त्याचबरोबर नरोटे यांनी कोठेंचे स्वतःच्या पक्षातही सर्वांशी सूर जुळत नसल्याचा इशारा दिला. तुमच्या पक्षातले कोणी तुमच्या सोबत नाहीत, तुमच्यावर दोन्ही आमदार नाराज आहेत. एखाद्या समाजाला किंवा खासदाराला टार्गेट करून बोलत राहिलात तर पुढच्या निवडणुकीत आमदार म्हणून दिसणार नाहीत असा स्पष्ट इशारा देत त्यांनी कोठेची टीका परतून लावली.
शहराला लाभलेलं दुर्दैवी खासदार म्हणजे प्रणिती शिंदे आहेत. त्यांच्या बुद्धिमत्तेची मला कीव येते. एकतर खासदारकीचा कालावधी वर्षभर झाल्यानंतर वर्षभरात त्यांनी किती निधी आणलं हे सोलापूरला सांगण्यापेक्षा आता जवळपास खासदारकीला 1.5-1.75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. रोज मीडियासमोर किंवा ह्याच्यासमोर येऊन दिल्लीत बसून पोपटपंची करायचं, महिन्या दोन महिन्याला एकदा सोलापूरला आल्यानंतरनं काही लोकांच्या समोर जाताना केंद्रातनं त्यांनी किती निधी आणलंय हे सांगण्यापेक्षा उठसूट इतर पक्षांवरती टीका करण्याचं काम हे दुर्दैवी खासदार करतात.
आपल्या वयाचं भान ठेवलं पाहिजे. आपलं वय काय, बोलतो काय, तीनदा आमदार आहेत, एकदा खासदार आहेत, आपण पहिल्यांदाच झालात. अशा पद्धतीने जर बोलत राहिलात पण पुढच्या वेळेस तुम्ही आमदार दिसणार नाही. कारण का, तुमच्याबरोबर तुमच्यावर कोणच नाही तुमच्या पक्षातलं, तुमचे दोन्ही आमदार तुमच्यावर नाराज आहेत. इकडं तुम्ही जनतेबरोबरही नाही, एखादा समाजाला टार्गेट करून बोलता, एखादा विशिष्ट खासदारला तुम्ही टार्गेट करून बोलता, तर अशी जर तुमची जीभ चालली तर पुढच्या वेळेस तुम्ही आमदार दिसणार नाही. खासदार प्रणिती शिंदे हे लोकांमधले खासदार आहेत. ज्यावेळेस हे निधी आम्हाला कळालं की खासदार आयुक्तांना प्रेशर आणतायत आणि आयुक्तांनी आम्हाला सरळ सांगितलं की यांचं मला प्रेशर आहे, मला निधी देता येत नाही, माझ्यावर पालकमंत्र्याचा दबाव आहे, त्यावेळेस त्यांनी हे तोंड उघडलं आहे. आणि ह्यांचे टेंडर झालेले आहेत, टेंडर मॅनेज झालेले आहेत. मॅनेज टेंडर झाल्यानंतर मग ह्याला भ्रष्ट कारभार म्हणा तर काय करायचं? तुम्ही त्या टेंडरमध्ये येणाऱ्या लोकांना बाहेर काढता. 28 लोकांना एका टेंडरमध्ये बाहेर काढलं आणि बाहेर आयुक्ताला कारंजे असतील किंवा अकोलवर ह्यांना हाताला धरून तुम्ही भरलेल्या लोकांना जर बाहेर काढत असाल आणि तो माणूस तो हायकोर्टातनं जे कोल्हापूर कोर्टातनं ऑर्डर आणतो आणि महानगरपालिकेला ताशेरा वळतो, ह्याचा अर्थ काय? भ्रष्टाचार तर काय आहे? मी प्रूफ देतो तुम्हाला. त्या टेंडरमध्ये 28 लोक आले आहेत आणि तुम्ही प्रशासनाला हाताला धरून सगळ्याला बाहेर काढता आणि तुमच्या घशामध्ये ह्या ठिकाणी काम घेता आणि कोर्टाने त्याला ताशेरे वडले, ह्या माणसाला तुम्हाला बाहेर काढता येत नाही. लोकशाही आहे का नाही ते सांगा मला तुम्ही. तुमच्यावर कोर्टाने ताशेरे वडले आणि तुम्ही लोकांना सांगता की आम्ही साजूक आहे, धुतल्या तांदळासारखे आहेत. अहो, तुम्ही कुणा जीवावर मोठे झालात, कुणावर बोलता? अख्खं सोलापूर म्हणतंय की तुम्ही कुणा जीवावर मोठे झालात. त्या शिंदे साहेबाला तर विसरू नका तुम्ही. ज्याच्या अन्न घातला त्या मिठाला तर जागा.